उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधूंनो, मित्रांनो, आज कार्तिक एकादशी तुलसी विवाह या शुभ मुहूर्तावर पुसद विकास मंच या बॅनरखाली या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर आपल्या शब्दसुमनाने आपल्या सर्वांचे स्वागत करतो व त्याचबरोबर माझ्यासोबत उपस्थित माझे बंधू विजय विश्वकर्मा सर आणि तारासिंह राणा यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रणाम करून प्रभू श्री राम यांच्या आशीर्वादाने मी पत्रकार परिषदेला सुरू करत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की लवकरच नगर परिषद पुसदची निवडणूक जाहीर होणार आहे आणि नगर परिषद पुसदच्या निवडणुकीचे वारे सुरू झाले आहे. आपल्या पुसद शहरात राष्ट्रीय आणि राज्यीय स्तरावरील अनेक पक्ष आहेत, परंतु त्यातील प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार पार्टी, शिवसेना शिंदेची पार्टी, शिवसेना उबाठा ठाकरे साहेबांची पार्टी आणि वंचित आघाडीसह अनेक पक्ष राजकारणाच्या या रिंगणात उतरणार आहेत. कोणाचा महागठबंधन आहे, कोणाची महायुती आहे आणि कोणी वेळेवर युती करणार आहे. या एवढ्या सर्व मोठ्या पक्षांच्या भाऊगर्दीत पुसद विकास मंच नावाचा हा जो एक मंच आम्ही स्थापन केलेला आहे, तर कुठेतरी मनात विचार येईल की एवढे पक्ष असताना आणि एवढे पक्षामध्ये जाऊन सुद्धा निवडणूक लढण्याची संधी असताना पुसद विकास मंचाची स्थापना का करण्यात आली? एक थोडक्यात सांगतो, आपल्या पुसदमध्ये तरी, मी राज्याचा विचार नाही सांगत किंवा राज्यावर नाही सांगणार, पुसदमध्ये जवळपास मागील 10 वर्षात आपण पाहिलं आहे की जरी झेंडे अनेक असले तरी सर्वांचा दंडा जो असतो तो एकच आहे.
मी पाहतो, मी 1996 ते 2001 नगरसेवक होतो आणि नंतर 2012 ते 2017पर्यंत नगरसेवक होतो.
काय हो?
1996 ते 2001पर्यंत मला काम करण्याची संधी मिळाली होती आणि 2012 ते 17मध्ये आम्ही कट्टर विरोधक म्हणून विरोधात बसलो.
उमेश नाही ना?
मी आणि देवीदास डोळ आम्ही दोन जण भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक निशाणीवर आलो. या कार्यकाळात मी पाहिलं की काही थोडासा कार्यकाळ सोडला तर शहराच्या विकासासाठी कोणीही गंभीर नाही आणि कुठल्याही प्रकारचा शहराचा विकास झालेला नाही. मी 96ला नगरसेवक झालो, त्यावेळेस एक नगरसेवक जर इकडून तिकडे गेला पक्ष सोडून तर नगराध्यक्ष खाली पडल्याशिवाय राहत नव्हता. अशा परिस्थितीत आमचे 5 पक्ष होते. भाजप होती, काँग्रेस होती, जनता दल होता, अपक्ष होते, इतर पक्ष होते. तरी पण आम्ही त्यावेळेस जे काम करून दाखवले, मला आठवते मी बांधकाम सभापती होतो 2 वेळा, 2 वर्ष. तर जुना सरकारी दवाखाना, तिथं जो पूर्ण कॉम्प्लेक्स आहे नामदेव टीपासून सगळं नगिना मस्जिदच्या बाजूने आणि आतमध्ये तो, आणि आपला एक नाला आहे मोठा, तो उघडा होता, त्याचा वासाचा डासाचा खूप त्रास होता. त्यावर मग मी सांगितलं की याच्यावर आपण दुकान संकुल बांधू. तर राजधानी ड्रेसर्स ते सुभाष चौक पर्यंत ते दुकान संकुल बांधला. त्यानंतर त्याच्या बाजूला जो एक पूर्ण आणखीन दुकान संकुल आहे तो बांधला. आणि नाईक चौकामध्ये त्यावेळेस भंवरसिंह सिसोदिया जे नगरसेवक होते त्यांच्या सहकार्याने आणि भैयाजी विश्वनाथ सिंग व्यास यांनी रस्त्यावरील अतिक्रमण हटवला होता, परंतु तिथं काही बांधकाम न केल्यामुळे कधीही परत तो अतिक्रमण होण्याची शक्यता होती. त्यावेळेस तिथं MRFचा जो शोरूम आहे ना पूर्ण तो कॉम्प्लेक्स नाईक चौकातला, तो सुद्धा मी बांधला. आणि सरकारचं समर्थन नसताना, पैसे नसताना, सहकार्य नसताना फक्त BOT तत्वावर आम्ही मोठे मोठे कॉम्प्लेक्स बांधून आणि इतरही विकासाचे रस्ते नालेचे कामं करून उद्यान, इवन दो मला आठवते आम्ही सकाळी उठून जेव्हा निघायचो स्कूटरवर फिरायला तर रस्त्यात येणारी प्रत्येक शाळा, उद्यान आणि शेवटी कोंडवाडा, कोंडवाड्यातले गुरेढोरांना खायला गवत टाकले की नाही की त्यांचे गवताचे पैसे त्या तिथल्या त्या इन्चार्जने खाऊन टाकले, हे सुद्धा आम्ही पाहायचो. परंतु त्यानंतर असे गांभीर्याने शहराचा विचार करणारे कोणी दिसले नाही आणि आलेही नाही. मी जास्त बोलत नाही. 5 वर्ष बॉडी होती. आपल्या इथे सर्वात मोठे नेते, कॅबिनेट मंत्री, सर्वात मोठ्या घराण्याचे मनोहर भाऊ यांची धर्मपत्नी तिथे अध्यक्ष होती. तरी पण त्यांना अनुभव नसल्यामुळे आणि सहकारी हे सहकार करत नसल्यामुळे सरकार चालवणं किंवा नगर परिषद चालवणं खूप अवघड झालं आणि कुठेही विकास झाला नाही. आणि आज शहराची परिस्थिती अशी आहे की आपण सर्व स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. रस्त्यावरून चालताना अतिक्रमणामुळे एखादा जर पेशंट दवाखान्यात न्यायचा असेल तर त्रास, केव्हा कोणाला धक्का लागेल, भानगड होईल, सांगता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. गावात कुठलाही विकास उद्यानामध्ये संध्याकाळी मुलं बाळं घेऊन जाऊन बसायचं किंवा कामावरून आल्यानंतर, ड्युटीवरून आल्यानंतर किंवा आपण नसलो तर आपले मुलं बाळं जाऊन कुठंतरी उद्यानात अर्धा तास खेळतील, मनोरंजन करतील, अशी कुठलीही व्यवस्था नाही. आणि इतर अनेक असे मुद्दे आहेत ते मी प्रेस नोट केली आहे, फार मोठी प्रेस नोट आहे. आणि आपल्या सर्वांना सांगतो की 100 मुद्दे आहेत.
माझ्या प्रेस नोटमध्ये जे गावाच्या विकासाशी संबंधित आहे आणि त्याच्यात असं वाटेल काही जणांना की ही अतिशयोक्ती आहे, अनिल ठाकूरने ही अतिशयोक्ती केलेली आहे लिहून. पण मी ठामपणे सांगतो की मी जे काही केलेलं आहे, माझ्या 5 वर्ष जेव्हा मी घरी बसून होतो आणि सक्रिय या घाणेरड्या राजकारणापासून दूर होतो, तेव्हा मी अभ्यास करून जे लिहून ठेवलेलं आहे माझ्याकडे, जे मी पूर्ण मास्टर प्लॅन तयार करून ठेवलेला आहे, त्याच्यावरून ते मी लिहिलेलं आहे. त्याच्यात एक सिंपल उदाहरण देतो सर. मी लिहिलं आहे की 5व्या वर्षी नगर परिषदेचा वार्षिक बजेट 2000 कोटीचा होईल पुसद नगरपालिका. आज फक्त 90 कोटीचा आहे. पण ते कसं होईल ते पुढच्या पत्रकार परिषदेनंतर सांगणार. कारण मागच्या वेळेस काय झालं, 2012ला मी एक बुक काढला होता काय काय काम करणार म्हणून, आणि ते बुक एकानं लिहिलं मनोहर भाऊकडे. भाऊ म्हणे अनिल ठाकूर पहा म्हणे किती छान लिहिलं म्हणे, हे करणार ते करणार ते करणार. मनोहर भाऊनं नेहमीप्रमाणे आणि इकडं हे नाव काढ म्हणे, आपलं नाव टाक म्हणे, 50,000 वाटून टाक म्हणे. <laughs> आता मी गरीब, मी 5,000च छापले होते, तर पूर्ण गावात त्या मनोभाऊच्या नावाने माझेच मुद्दे वाटून टाकले होते. म्हणून आज मी सगळं <laughs> खुलासा करत नाही, पण 2000 कोटीचा बजेट करून दाखवणार. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, त्या घोषणापत्रामध्ये मी लिहिलं आहे की 2000 युवक युवतींना मी रोजगार देणार. आता तुम्हाला वाटेल एवढा मोठा फेकायला कसं आहे, पण रामाची शपथ, इतका सुंदर नियोजन आहे की 2000 युवक युवतींना रोजगार दिल्यानंतर 4000 पुरुष आणि महिलांना घरी बसल्या किंवा कामावर जसं काम देऊन त्यांना तेही रोजगार उपलब्ध करून देणार. त्यांना तर नोकरी देणार 2000 युवक युवतींना. आपण जे फिक्स पेमध्ये नोकरी देतो ना, त्याच्यावर नोकरी मिळेल त्यांना. पण 4000 लोकांना घरी किंवा मी जसं डेव्हलप करेन त्याच्यात रोजगार मिळणार. असे मुद्दे मी अभ्यास करून त्याचा मास्टर प्लॅन तयार करून कसं मी करणार, कसं पुसदचा विकास होईल, रस्ता अतिक्रमण करणार 100%. म्हणजे मी स्पष्टपणे सांगतो, मी थोडासा कणखर आहे, सर्वांना माहिती आहे, बोलताना ठाकूर फार स्पष्ट बोलतो. कोणी मंत्री बोलो की राष्ट्रपती बोलो की कोणी बोलो की माझे प्रभू श्री रामचंद्रजी येऊन म्हणाले जरी की आता अतिक्रमण मुक्त करू नको, हे गाडा राहू दे, तुम्ही ठेवणार. पण त्याला पर्यायी व्यवस्था इतकी सुंदर आहे की ते गाडेवाले जिथे जातील तिथं ते म्हणतील की या माणसानं आम्हाला आयुष्य देऊन टाकलं, आयुष्यभरची रोजीरोटी दिली. ती व्यवस्था बी आहे. रस्त्यावर अतिक्रमण ठेवणार नाही. विकासाचे तुम्हाला सिम्पली सांगतो मी, नगर परिषद पुसदकडे खूप मोठी संपत्ती आहे, फक्त त्याचा वापर कसा करायचा हे नियोजन नाही. मिनिमम 1 लाख स्क्वेअर फूटचे 7 सुपर मॉल, ज्याच्यात कमीत कमी एकामध्ये 250 आणि एक म्हणजे आणखी याच्यामध्ये 400 दुकान असतील, असे मॉल बनवून दाखवणार मी 5 वर्षात. आणि मला नमस्कार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी प्रणाम करून आज मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर पुसद विकास मंचच्या वतीनं आपल्यासमोर आपली भूमिका मांडत आहे. आता जवळच नगर परिषद पुसदच्या निवडणुका होणार आहेत आणि नगर परिषद पुसदच्या या निवडणुकीत विविध पक्षांनी आपापली तयारी सुरू केलेली आहे. एकीकडे महागठबंधन, दुसरीकडे महायुती हे सर्व असताना अद्यापपर्यंत सगळ्यांचे गठबंधन राहणार की नाही, की सर्व पक्ष स्वतंत्र या निवडणुकीत येतील हे स्पष्ट झालेले नाही आहे. तरी पण एकूण जवळपास 8 पक्ष असताना पुसदमध्ये पुसद विकास मंचची स्थापना करून सदरची निवडणूक लढण्याचे उद्देश काय, कारण काय, हे एक महत्त्वाचा विषय आहे. आपल्या पुसद विधानसभा क्षेत्रामध्ये ही एक गोष्ट सर्व जनतेला माहीत आहे की आपल्या इथे अनेक झेंडे जरी असले तरी त्या सर्व झेंड्याचा डंडा हा एकच आहे आणि या एकाच कारणामुळे आपल्या क्षेत्राचा विकास कुठंतरी खुंटला आहे. आपल्यासमोर विविध पक्षाचे येणारे नेते निवडणुकीच्या वेळेस पक्षाचा निवडणूक चिन्ह आणि आपले मुद्दे मांडतात, आपली बाजू मांडतात आणि निवडणूक झाल्याबरोबर परत सर्व एकत्र येऊन फक्त कोणती निविदा कोण घेणार, कोण आपल्या सोयीचे काम करून घेणार आणि सोयीचे राजकारण करणार हेच बघत आहे. एकंदरीत सर्व पक्षाच्या काही नेत्यांच्या या वागणुकीमुळे आणि पुसदचा विकास खुंटल्यामुळे जवळपास मागील 20 वर्षात पुसद शहराचा विकास कुठेही पाहण्यासारखा किंवा कोणीही असं म्हणू शकत नाही की हा विकास झाला आहे, कोणीही दाखवू शकत नाही, अशा अवस्थेमध्ये आपलं शहर गेल्यामुळे आणि ही निवडणूक ओपन पुरुष असल्यामुळे, कारण यापूर्वी दोन्ही वेळेस महिला आरक्षण होता. पूर्वी गुलाने मॅडम अध्यक्ष होती, त्यानंतर सीताबाई कांबळे मॅडम अध्यक्ष होती, त्यानंतर माननीय मनोहरभाऊ नाईक यांची पत्नी सौ अनिता नाईक अध्यक्ष होत्या. सतत 3 वेळा महिला अध्यक्ष राहिल्यानंतर हे ओपन नगराध्यक्षासाठी चुनाव ही निवडणूक होत आहे आणि ही महत्त्वाची निवडणूक आहे की इथून पुसद शहराचा विकास होणार की आणखीन पुसद शहर अधोगतीला जाणार. एकंदरीत हे सर्व पाहून आम्ही पुसद विकास मंचची स्थापना केली. आम्ही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. पुसद विकास मंचाकडून नगराध्यक्ष पदाकरिता माझे स्वतःचे ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांचे नाव समोर आलेले आहे आणि त्याचबरोबर सर्व 31 जागावर आमचे उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहेत. पूर्वतयारी आम्ही केलेली आहे. तरुण युवक, समाजसेवक, सुशिक्षित असे युवकांची एक फळी आम्ही उभी केलेली आहे.
इतर कुठल्या पक्षाचा जर आपल्याला समर्थन मिळालं तर अध्यक्षपदावर आपला दावा राहणार आहे का?
अध्यक्षपदावर माझा दावा मी कायम ठेवणार आहे. जर इतर पक्षांची सोबत आमची युती झाली तरी अध्यक्षपद आणि आमचे ठराविक नगरसेवकांचे जे नगरसेवकांचे वार्ड आहे ते आम्ही घेणार आणि नंतर युती करणार. आणि या बाबतीत आमच्याकडे 2-3 पक्षाकडून बोलणं सुरू आहे, त्यांच्याकडून बी ऑफर आलेली आहे की आम्ही युती करण्यास तयार आहोत आणि तुम्ही या, नगराध्यक्षपद तुम्हाला देऊ, इतर काही नगरसेवकच्या पदावर तडजोड करून आपण एकत्र येऊन लढू. तर आम्ही ते दार उघडे ठेवले आहेत आणि 8 तारखेनंतर आम्ही त्याच्यावर आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत.
जनतेला आपण काय आवाहन करणार?
जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की येत्या पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व पक्षांच्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना आणि त्यांचे नगराध्यक्षाच्या उमेदवारांना जनतेसाठी आपण काय करणार, कसे करणार, काय नियोजन आहे, आपण या खुर्चीवर बसल्यानंतर नगरपालिकेची सत्ता मिळाल्यानंतर गोर गरीब सामान्य दलित पीडित आम जनतेला विकासाचे काय काय कोणकोणते कार्यक्रम दाखवणार आणि कोणती दिलासा देणार त्याचा स्पष्टीकरण द्यावा आणि ते देणाऱ्या घोषणापत्रावर त्यांनी सही करून ॲफिडेव्हिट लावून त्यांनी तो घोषणापत्र द्यावा, जसं आम्ही देण्यास तयार आहोत. आम्ही आमच्या घोषणापत्रासोबत आमचा प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट देणार आहोत की आम्ही घोषणापत्रात दिलेले कामं केली नाही तर जनता ज्या दिवशी म्हणेल त्या दिवशी त्यावेळेस राजीनामा देऊन जनतेने जे दंड दिला, जे शिक्षा दिली ते आम्ही भोगण्यास तयार आहोत. असा ॲफिडेव्हिट जे देईल त्यांना निवडणुकीच्या रिंगणात यावं.